दरम्यान अमित शहांनी 2024 मध्ये त्यांचं सरकार येणार नाही हे मान्य केल्याची टीका congress प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी केली आहे. तर 2029 मध्ये घोटाळेबाज कुबड्या घेऊन सत्तेत बसलेलं सरकार नको अशी प्रतिक्रिया विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे.
ठीक आहे ना, 29ला वेळ आहे, तिथपर्यंत काय होतं ते बघू. पण 2024मध्ये ते जिंकू शकत नाही असं त्यांनी मान्य केलेलं आहे, त्यामुळे तो भागच नाही. महाराष्ट्रामध्ये जेव्हा निवडणूक प्रक्रिया सुरू होईल तर सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना लोक रस्त्यावरही फिरू देणार नाही अशी परिस्थिती आज महाराष्ट्रात आहे. त्यामुळे देशाचे गृहमंत्री आहेत, त्यांचा जो सगळा रिपोर्ट असेल आणि त्या आधारावर त्यांनी ते वक्तव्य केलं असेल.
आता 29मध्ये दिल्लीत सुद्धा ते नसणार. इथलं तर स्वप्न पाहणं दूरच आहे. कसे तरी कुबड्या घेऊन सत्तेत आहेत, तर पुढे राज्यामध्ये पुन्हा 10-15 वर्ष यांचा पत्ता दिसणार नाही. एवढी महाराष्ट्रातली जनता यांना वैतागली आहे. घोटाळ्यावर घोटाळे ही सरकार करत आहे. महाराष्ट्र विकण्याचं काम केलेलं आहे. कालच्या कॅबिनेटची नोट जर आपण पाहिली तर कॅबिनेटनी स्पष्टपणे सांगितलंय की राज्य दिवाळखोरीच्या मार्गावर आहे. 2 लाख तुमच्या सप्लिमेंटरीमध्ये तरतूद नसताना 2 लाख कोटीची कामं मंजूर केली, आता 1,18,000 कोटीची कामं मंजूर केली. महाराष्ट्र विकलाय तुम्ही, महाराष्ट्राला बर्बाद केलाय, उद्ध्वस्त केलाय, कर्जबाजारी केलाय. महाराष्ट्राची अस्मिता गुजरातच्या चरणी गहाण ठेवली तर तुम्हाला लोक राज्यात गाडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सत्ता तर दूरच, पण तुम्हाला फिरणं मुश्किल करतील हे लक्षात घेतलं पाहिजे.